मेट्रो प्रकल्पाचा पहिला पिलर माझ्या घरात आला आणि मी बेरोजगार आणि बेघर झालो. मेट्रोच्या प्रकल्पासाठी आमची वस्ती पाडण्यात आली. मेट्रोचा पहिला पिलर माझ्या घरात पडला, मी घराचा बेघर झालो. बेघर झालो ते झालो, कामही गेलं. त्याच्यानंतर डोक्यावर छत उरलं नाही, बाजूबाजूला भिंती नाही. आमची लेकरं, आम्ही, आमचं कुटुंब सगळं विस्थापित झाल्यासारखं झालं.
मेट्रो प्रकल्पासाठी पुण्यातील 806 kamgar putla वसाहतीवर 2021 मध्ये JCB चालवण्यात आला. 70 वर्षाहून अधिक काळ वास्तव्य करणाऱ्या 500हून अधिक कुटुंबांचा संसार मोडून पडलाय. प्रकल्पग्रस्त कुटुंबांचे पुनर्वसन करू असे आश्वासन देण्यात आले, पण या आश्वासनाचे काय झाले प्रत्यक्ष तुम्हीच पहा.
चल झालं, ओके, घ्या चल.
राष्ट्रीय प्रकल्पाला आम्हाला विरोध करायचा नाही, परंतु जेणेकरून प्रकल्प राबवत असताना आमचं बी पुनर्वसन ह्याच जागी करावं, राहत्या जागीच, हे आमचं हट्ट होता. पण त्यांनी ते पूर्ण आश्वासन दिलं की हे लाईन गेल्यानंतर डिमॉलिश पूर्ण वस्ती आम्हाला डिमॉलिश करावं लागेल, त्याशिवाय आम्हाला कामं लाईनीची करता येणार नाहीत. आणि लाईन पूर्ण झाल्यानंतर आम्ही हाय ती वस्ती इथं आम्ही बसवतो आणि जी काय बाधित आम्ही ठरवलेली घरं आहेत त्यांना बी इथंच बसवण्याचा प्रयत्न आम्ही करतो. आज 3-4 वर्ष झाले तरी आणि एक घर पुनर्वसन नाही ना. आम्हाला त्यांनी बाहेर ठेवलं तर त्या भाड्याचा 1 रुपयासुद्धा दिलेला नाही. असल्या परिस्थितीत आम्ही विचारायला गेल्यावर नाही नाही तुम्हाला तिकडंच जावं लागेल आणि तुम्ही तिकडंच जावा, तुम्हाला इथं बांधून भेटणार नाही, अशी अरेरावीची उत्तरं भेटली यांच्याकडनं आम्हाला. आणि उलट आमच्यावरतीच केसेस केल्या डिमॉलिश करताना. असल्या परिस्थितीत आम्ही दाद मागायची कोणाकडे? आमचं गोरगरिबाचं वाली कोण आहे?
पुनर्वसनाच्या प्रक्रियेत कागदोपत्री अनेक तांत्रिक त्रुटी आहेत. या त्रुटीमुळे 70 वर्षांपासून अधिक काळ येथे वास्तव्य करणाऱ्या 200 पेक्षा अधिक कुटुंब आज बेघर झाले आहेत. त्यांच्या पुनर्वसनासाठी प्रशासनाने आता हात झटकायला सुरुवात केली आहे.
महानगरपालिकेच्या दप्तरात माझ्या नावाची टॅक्स पावती भरलेली असताना देखील मला घर मिळालं नाही. माझ्या नावाची नोंद तिथं दाखवते, पण इथं मला घर मिळण्यात ती नोंद दाखवत नाही. हा केवढा मोठा विरोधाभास आहे.
kamgar putla वसाहतीतील नागरिकांनी प्रकल्पाला विरोध केला नाही, याउलट विकास कामासाठी सहकार्य केले. पण आश्वासन देऊनही पुनर्वसनाचा प्रश्न सोडवला गेला नाही. विकास कामाला सहकार्य केल्याने विकासाचे हे फळ आम्हाला देण्यात आलंय का, असा सवाल हे नागरिक आता उपस्थित करतात.
ती kamgar putla झोपडपट्टी ज्याला कामगार पुतळ्यापासूनची ओळख आहे आणि हा kamgar putla म्हणजे आशिया खंडातला पहिला kamgar putla आहे.
जिथून प्रत्येक मजुराला, कष्टकरी वर्गाला काम मिळत होतं. ह्या झोपडपट्टीमध्ये सगळा कामगार वर्ग होता. आज जी अवस्था त्या पुतळ्याची झाली आहे त्याच्याहून अधिक दयनीय अवस्था झोपडपट्टीतील रहिवाशांची झाली आहे. आणि तेही का, तर मेट्रोला विरोध केला नाही म्हणून, मेट्रो स्वीकारली म्हणून. आणि पुण्याच्या विविध भागामध्ये उच्चवर्णीयांकडून जिथं जिथं मेट्रोला विरोध झाला त्या ठिकाणी मेट्रोचा मार्ग भूमिगत तरी झाला, अन्यथा मेट्रोचा मार्ग वळवण्यात आला. मग झोपडपट्टीतल्या नागरिकांनी स्वीकारलं म्हणून मेट्रोनी झोपडपट्टीतल्या नागरिकांवर अन्याय केला का? म्हणजेच की त्या झोपडपट्टीमध्ये राहणारा कष्टकरी, कामगार, मजूर, दलित वर्ग राहतो म्हणून का?
राहती घरे उद्ध्वस्त झाल्यानंतर सुमारे 3 वर्षांपासून हे प्रकल्पग्रस्त हाल अपेष्टा सहन करत कसेबसे दिवस पुढे ढकलतायत. नागरी सुविधा मिळत नसल्याने त्यांच्या आरोग्यावर देखील दुष्परिणाम होतोय.
आमचं शिक्षण तुटले, आमच्या कुटुंबातली मुलांचं शिक्षण तुटलं, रोजगार गेला आमचा. आज आम्ही 3-3.5 वर्ष झालं आम्ही आज रस्त्यावर राहतोय, कागद का तंबू मारून राहतोय. पाणी, डास, मच्छर, ऊन, वारा या सगळ्या गोष्टी फेस करतोय. ही जबाबदारी कोणाची आहे?
आपला छोटा मोठा व्यवसाय सांभाळत येथील कष्टकरी नागरिक स्थिरस्थावर झाले होते. मुलांनी चांगले शिक्षण घेण्यास सुरुवात केली होती. अनिकेत कांबळे यांच्यासारख्या विद्यार्थ्यांनी तर लोकसेवेत जाण्याचे स्वप्न उराशी बाळगून पत्र्याच्या खोलीत अभ्यास देखील सुरू केला. पण राहते घर उद्ध्वस्त झाल्याने हे स्वप्न आता मेट्रोच्या कार्यालयात धुळखात पडले.
अशाच प्रकारे एक दिवशी माझ्या घरावरती महामेट्रो अंतर्गत कारवाई करण्यात आली व त्या कारवाई दरम्यान मी मेट्रो अधिकारी व शासकीय अधिकाऱ्यांना जाब विचारला व कायदेशीर काही बाबी विचारल्या व त्यांना माझं घर का तोडताय, विदाऊट नोटीस माझं घर का तोडताय असा प्रश्न केल्याबद्दल त्यांनी माझ्यावर सरकारी कामात अडथळा करतोय म्हणून अशा प्रकारचा गुन्हा दाखल केला. या गुन्ह्यामुळं आता मला कुठल्याही प्रकारे कुठल्याही शासकीय नोकरीमध्ये अप्लाय करता येणार नाही.
हॉटेल व्यवसाय, रिक्षा, भंगार व्यवसाय, घरकाम करून आपला संसार चालवणारी ही कुटुंब आता रस्त्यावर आली आहेत. या नागरिकांच्या हक्कासाठी लढा देणार असल्याची भूमिका ज्येष्ठ नेते बाबा आढाव यांनी घेतली आहे.
या सगळ्या गदारोळात, मेट्रोच्या सगळ्या वगैरे सगळ्या गदारोळात गरीब माणसाचा आवाज दाबला जाणार नाही आणि त्याचा पुनर्वसनाचा हक्क वाऱ्यावर सोडला जाणार नाही. यासाठी आम्ही धडपड केल्याशिवाय राहणार नाही, एवढंच तुम्हाला या निमित्तानं सांगतो.
kamgar putla वसाहतीतील या नागरिकांच्या प्रश्नावर संबंधित अधिकाऱ्यांची प्रतिक्रिया जाणून घेण्याचा देखील आम्ही प्रयत्न केला.
या सगळ्या संदर्भात शासकीय अधिकाऱ्यांशी बातचीत केली असताना तत्कालीन अधिकारी जे आहेत त्यांचं म्हणणं असं आहे की संबंधित मेट्रो प्रकल्पामुळे बाधित झालेल्या काही पात्र लोकांना आम्ही घरं दिलेले आहेत, मात्र काही लोकांनी घरं घेण्यापासून नकार दिला. याचं कारण असं की त्या संबंधित लोकांना आपली घरं जी आहेत ती त्याच भागामध्ये त्याच मेट्रो प्रकल्पाच्या जवळच्या अंतरावर हवी होती आणि आता या सगळ्या विभागाचा चार्ज ज्या अधिकाऱ्यांकडे आहे त्या अधिकाऱ्यांशी मॅक्स महाराष्ट्राने संपर्क करण्याचा प्रयत्न केला, मात्र त्यांच्याशी संपर्क होऊ शकला नाही, किंबहुना त्यांनी आपल्याशी बोलण्यासाठी असमर्थता दर्शवली. या सगळ्या संदर्भामध्ये आता फक्त कागदी घोडे नाचवले जात आहेत. मॅक्स महाराष्ट्रासाठी मी सागर अलकुंटे, pune.